Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये देशाचे लक्ष असलेल्या nagpur मतदारसंघात केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी सलग तिसऱ्यांदा दमदार विजय मिळविला आहे. गडकरी यांनी सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस मते घेत काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा एक लाख सदतीस हजार सहाशे तीन मतांनी पराभव केला. मात्र असे असले तरीही पाच लाख मतांच्या लीडने जिंकून येणार असल्याचा दावा करणारे गडकरी यांच्या मतांची लीड कमी आहे. तर nagpurच्या निकालाबद्दलचे काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स आपण आज जाणून घेऊयात. nagpurच्या रिंगणात एकूण सव्वीस उमेदवार होते. एकोणवीस एप्रिलला पहिल्या टप्प्यात मतदान झाले होते. nagpurात एकूण बारा लाख पन्नास हजार एकशे नव्वद मतदारांनी हक्क बजाविला होता. एकूण मतदानाच्या पंचावन्न पूर्णांक पाच टक्के मते गडकरी यांच्याच परड्यात आली आहेत. मागील वेळेच्या तुलनेत मात्र गडकरी यांचे मताधिक्य एक पूर्णांक छप्पन टक्के घटले आहे. nitin gadkari यांना ईव्हीएम सोबतच पोस्टल मतांमध्येही सातशे पस्तीस मतांची आघाडी मिळाली आहे. nagpur मतदारसंघात एकूण चार हजार तीनशे सोळा पोस्टल मतदान झाले. यापैकी गडकरी यांना दोन हजार दोनशे अठरा तर विकास ठाकरे यांना एक हजार चारशे त्र्याऐंशी मते मिळाली. nagpur Lok Sabha मतदारसंघात युतीचेच उमेदवार विजयी होतील असा अंदाज एक्झिट पोल्समधून वर्तविण्यात आला होता. तर निकालानंतर हा अंदाज खरा ठरल्याचे दिसून आले. nitin gadkari यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केल्याने त्यांना सहज मते मिळतील असा अंदाज होता. काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांची उमेदवारी वेळेवर जाहीर झाल्याने त्यांना प्रचारासाठी फारसा वेळ देखील मिळाला नव्हता. मात्र ठाकरेही नगरसेवक असल्यापासून तळागाळाशी जुळले आहेत. त्यामुळे भाजपसाठी प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात निवडणूक ते तशी सोपी नसल्याचे स्पष्ट होत गेले. गडकरी यांना स्वतः प्रचाराची सूत्रे हाती घ्यावी लागली. अगदी भाजपच्या बालेकिल्ला असलेल्या दक्षिण पश्चिम nagpurात गडकरी यांनी सर्वात जास्त लोकसंवाद यात्रा काढली आणि भर उन्हात देखील प्रचार केला. स्कूटरवरून प्रचार करणारा कार्यकर्ता ते हॅट्रिक साधणारे लोकनेते असा गडकरींचा प्रवास आहे. आणि हायवे मॅन म्हणून जगप्रसिद्ध असलेले गडकरी पुन्हा गड जिंकले आणि पुढील पाच वर्षाच्या काळातही गडकरी देशाच्या प्रगतीत अधिक भर टाकेल असा नागपूरकरांचा विश्वास आहे. सुरभी शिरपूरकर, nagpur, Lokmat.